नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
वेळ कमी पडल्याने गावागावातील मराठा समाजापर्यंत पोहोचता आले नाही. आलेले अहवाल अपुरे आहेत, त्यामुळे कोणाच्या हट्टापायी उमेदवार देऊन समाजाला हरवण्याचे पाप मी करणार नाही. मी लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार उभे करणार नाही, कोणाला पाठिंबा देणार नाही. मराठा आणि कुणबी एकच आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासह इतर मागण्याबाबत जे उमेदवार काम करतील त्यांना मतदान करा. तुम्हाला कोणाला पाडायचे ते पाडा, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी गावागावातून आलेले अहवाल चर्चा करण्यासाठी शनिवारी antarwali sarathi येथे बैठक घेतली. दिवसभरात आलेल्या अहवालाचा अभ्यास करून लोकसभेसाठी उमेदवारी न देण्याचा अंतिम निर्णय घेतला. आरक्षणासाठी महिलावर लाठी हल्ला झाला, हजारो युवकावर गुन्हे दाखल झाले, शेकडो युवकांचे बळी गेले. त्यामुळे ज्यांनी आपल्यावर अन्याय केला त्यांना धडा शिकवण्यासाठी निवडणूक लढवायची असे मत समाजाचे होते. त्यासाठी गावागावात जाऊन समाजाच्या मतांचा अहवाल आणा असे सांगितले होते, परंतु आलेला अहवाल अपुरा आहे. राजकारणापुढे मुख्य प्रश्न असलेले आरक्षण मागे पडत आहे. अनेक ठिकाणी गावखेड्यातील मराठ्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ कमी पडला, आलेला अहवाल अपुरा आहे. त्यामुळे आरक्षण आणि लेकरांचे वाटोळे होऊ नये यासाठी लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार द्यायचा नाही. आपण विधानसभेची तयारी आत्तापासूनच सुरू करू. आता तुम्हाला कोणाला मतदान करायचे ते करा, आपण ज्यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा तो करा, असे आवाहनही जरांगे पाटील यांनी केले आहे.
प्रश्न, आपल्या एकाही मराठ्यांच्या माणसाने कोणत्याच राजकीय पक्षाच्या सभेला जायचं नाही, एकाने जायचं नाही. जो सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने बोलन, मराठा आणि कुणबी एकच जी आर काढी, त्याला मराठी मदत करा, पाडून टाका, पुढच्या ताकद टाका. मग तो कोणत्या पक्षाचा असो, मी पक्ष सांगणार नाही, मी कुठेही प्रचाराला येणार नाही. जर यांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही दिली, नाही दिली, विधानसभेला आत्तापासूनच तयारी करायची.